तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Manu diary यूट्यूब चॅनलमध्ये.
यांचं सुद्धा या थोड्या वेळात या ठिकाणी आगमन होणार आहे.
आणि आज आपण सकाळी सकाळी आलो ते म्हणजे मुरु नांदगाव समुद्र किनारी शर्यत, बैलगाडी शर्यत बघायला, समुद्रावरची शर्यत बघायला आपण बऱ्याच दिवसांनी आलेलो आहोत.
निश्चितपणाने मी या मंडळाचा आभार व्यक्त व्यक्त करेन की एवढ्या महान व्यक्तिमत्वांना या ठिकाणी आमंत्रण करून या आजच्या ह्या भूमीला पावन केलेलं आहे.
तर मित्रांनो, आजच्या फायनल गटामध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे अमित दादा नाईक. प्रथम दादा अभिनंदन.
धन्यवाद.
आणि काय सांगशील, कितवा गुलाल झाला आज फायनलचा?
आज तसं ह्या वर्षाची बारावी फायनल आहे टोटल आणि ह्या जोडीची दहावी फायनल आहे, कंटिन्यू दहावी फायनल आहे.
ओके, कंटिन्यू.
आणि ह्या बंदरामध्ये आज माझा रेकॉर्ड झालेला आहे. ज्या मा- आतापर्यंत तीन शर्यत झाल्या ह्या वर्षीच्या, त्या तिन्ही शर्यतीमध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी आपली गाडी आलेली आहे तिन्ही.
हां, म्हणजे हॅट्रिक झाली आज, ह्या बंदराची हॅट्रिक.
हा, ह्या बंदराची हॅट्रिक झालेली आहे. तशी ओव्हरऑल हॅट्रिक झालेलीच आहे पहिल्या नंबरची, परंतु आज परत हा चौथा पहिला नंबर आहे, लगातार चौथा पहिला नंबर आहे.
हां, आणि काय सांगशील, बैल हा बैल आणल्यापासून गाडी कंटिन्यू गुलालात आहे.
हा बैल माझ्या आद्याचा लाडका बैल होता आणि त्याचं त्याची चॉईस होती की हा बैल घ्यायचा आणि तो गेल्यानंतर मी हा बैल आणला. पण तो बैल आणल्यापासून आमची गाडी म्हणजे सतत गुलालामध्ये आहे.
आणि पाखऱ्याबद्दल काय, पाखऱ्या पण गेल्या वर्षी खूप नंबर घेतलेले,
नाही, पाखऱ्या आणि आजपर्यंत गुलाल सोडलाच नाही अख्ख्या सीझनमध्ये. पाखऱ्याने गेल्या वर्षी पण एक पण नाही अनबिटेबल, ह्या वर्षी पण अनबिटेबल.
गेल्या वर्षी पण कंटिन्यू सेमीफायनलमध्ये,
मुरुडचा एक नंबर आमचा असून आम कमिटीने दिला नाही, परंतु मी कोणताही वाद केला नाही.
पण शेवटी पब्लिकनी बघितली गाडी.
पुढल्या बंदरामध्ये सगळ्यांनी बघितलं म्हणजे म्हणून तो एक गुलाल तर ह्या वर्षी आम्हाला तो मिळाला नाही, तर आतापर्यंत आणल्यापासून बैल गुलाल काही सोडला नाही त्याला.
अच्छा, आणि आपल्या राजाबद्दल काय? आणि हा बैल तिकडे कुठल्या बैलाच्या गळ्यात धावलेला आहे?
आज पहिल्यांदा तिथे हा घोडाबैलाच्या काळामध्ये असा आणि जास्त करून ह्याच्यावर झाला पाखऱ्याबरोबर ही जोडी तिकडे धावायची ड्रायव्हर बंद.
ही जोड तिकडे धावायचे का? आणि ड्रायव्हर बंडा भाऊ असायचे. आणि आता आपले शेखर दादा होते ना?
आता इकडे आपले ड्रायव्हर शेखर दादा असतात आणि तिथे आपला दुसरा ड्रायव्हर असतो.
आणि
आज आमचा जुना ड्रायव्हर कैलास त्या गाडीवर बसला होता, ती पण गाडी चांगली पळाली. आज पहिल्यांदा त्या बैलाचा गुलाल गेलेला आहे, राजाचा गुलाल पहिल्यांदा गेलेला आहे.
राजाचा.
तो पण आजपर्यंत कधी त्याचा गुलाल गेला नव्हता. आज पहिल्यांदा चौथी गाडी बसलेली आहे, गुलाल गेला तर पर्याय नाही, कारण सगळ्या दोन्ही गाड्या फायनल आहेत, त्याच्यात ती गाडी सेमीफायनल पळायची, पण फायनल टाकल्यानंतर पण त्यांनी लगातार त्यांनी तीन त्यांनी गुलाल घेतले होते.
आणि आणि आता काय सांगेल, फायनलमध्ये आता कॉम्पिटिशन खूप वाढलं आहे, कारण डायरेक्ट बैल आज जर गाडी बसली नाही तर दुसऱ्या रविवारी दुसरी नवीन नवीन बैल येतात, तर त्यांना आपण कसे कॉम्पीट करता?
नाही नाही कसं आहे की बघा, शेवटी धावणारे बैल असतात, आपण धावणार नसतात, आपली मेहनत, आपल्या पोरांच्या सगळ्यांची मेहनत आणि शेवटी बैल धावणार असतात. कोणी किती काय झालं तरी आता जरी माझ्या किती नंबर असेल तरी गर्व करण्यात काय अर्थ नाही आहे, कारण गर्व केल्यानंतर फार काळ टिकत नाही.
नक्कीच.
त्यामुळे आम्हाला काय त्याचं, आम्ही मातीतले आहोत, आम्हाला काही नाही, आनंद आम्ही व्यक्त करतो, आमच्यापुरता व्यक्त करतो. कोणाची कॉम्पिटिशन आपली नाही. कोणी बैल बघा, प्रत्येकाकडे पैसे आहेत, कोणी बैल आणू शकतं आणि कोणी गाडी हाकलू शकतं. असं काही नाही की बाबा माझ्याच नावावर काय दिलं असं, आणि मला आवडत पण नाही कोण सम्राट विराट बोललेलं, कारण हा जो हे आहे बैलगाडीचा जो हे आहे हा हा फिरता असतो, आज आहे तर उद्या दुसऱ्याकडे असतो, असं काही नसतं.
आता आता फिरतास आज आहे तर उद्या नाही. आता आता ती जेव्हा पहिली कामत बंदरामध्ये पहिलीच फायनलमध्ये गाडी आपली गुलालात आली तेव्हा बघितली व्हिडिओ, ती सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आलेले, काय सांगेल त्याच्याबद्दल?
नाही, कसं आहे की माझा मुलगा
शेखर दादा अक्षरशः खूप रडत होते. कुठे आहेत?
माझा मुलगा गेल्यानंतर ती पहिली शर्यत होती आणि माझ्या मुलाचं स्वप्न होतं की आपण एकदा तरी गाडी फायनलला हाकलली पाहिजे, नंबर आला पाहिजे. आणि तो गेल्यानंतर पहिल्यांदा गाडी मी फायनलला हाकलली आणि हाकलल्याबरोबर त्याच टायमाला माझा गाडी दुसऱ्या नंबरला बसली. त्यामुळे सगळ्यांना ते दुःख होतं की बाबा आज आनंद अश्रू होते, दुःखाचे पण अश्रू होते, कारण कसं आहे की त्याची इच्छा होती आणि आज तो बघायला नाही आहे आपल्यामध्ये, त्याचं ते दुःख होतं.
आनंद आशीर्वाद आहे. हां, बरोबर. आणि तेव्हा पाखऱ्याच्या गळ्यात राजा होता ना?
पाखऱ्या आणि राजा
ओके. तर आणि पुढल्या शर्यतीसाठी काय नियोजन असेल पुढे जेव्हा आमदारांची शर्यत आहे?
पोलीस शर्यतीसाठी आता हीच तयारी कंटिन्यू चालू करू आणि गुलाला आता आपण प्रयत्नात राहू.
ओके ओके, कॉंग्रॅच्युलेशन आणि पुढील शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मित्रांनो, आजच्या फायनल गटामध्ये जी गाडी नंबर आली अमित दादाची, त्याचे गाडीवान होते शेखर दादा, अभिनंदन.
हा,
काय सांगाल बैलांबद्दल?
thank you.
कंटिन्यू गुलालाच गाडी आहे आपली.
बैल पळतात, बैलांचं काम करतात, मी आकलाचं काम करतो.
बरोबर, शॉर्ट आणि सिंपल उत्तर दिलेलं, परंतु <laughs> हे बैल म्हणजे लाडबाजाबद्दल काय सांगाल?
हा,
एकदम आणल्यापासून तो कंटिन्यू गुलाल.
कंटिन्यूच पळते तो.
हां, आणि असं म्हणजे तो अजून पूर्ण झालेला नाही वाटत.
हा, नाही नाही, आत्ता कडदात लावलेला आहे.
पुढल्या वर्षी अजून पुढल्या वर्षी अजून धावेल.
हो हो,
आणि तुम्ही पण छान गाडी हाकल. कितवा टर्न केलेला आज?
पहिलाच केला.
पहिला टर्न केला आणि ते खूप चुरस झालेली तेव्हा.
हो, आमची दोघांची झालेली आहे.
ठीक आहे, अभिनंदन. तर मित्रांनो, आजच्या फायनल गटामध्ये तृतीय क्रमांक आलेला आहे प्रसन्न दादाचा, प्रसन्न दादा सुर्वे. अभिनंदन दादा. काय सांगशील आता? आता आपण गुल परत गुलालात आलेलो आहोत, काय काय सांगशील?
आज चांगली गाडी धावली. हो, सुरुवात झाली आता. थोडा आता बारका बैल आपला कमी पडला आता.
ओके. आणि ड्रायव्हर कोण होता? जितू.
जितो होता जितो.
आणि मग पुढल्या शर्यतीसाठी काय तयारी असेल?
हा, आता काय नियोजन तर चालूच आहे आपल्या व्यवस्थित.
सेम नियोजन असेल.
हो,
तर अभिनंदन दादा. आणि बैलांचं नाव काय? राजा आणि राजा आणि नाग्या.
राजन नाग्या.
आणि तुला पुढील शर्यतीसाठी खूप खूप शुभेच्छा. बोला नाद एकच. तर मित्रांनो, सेमीफायनलमध्ये पहिली आलेली गाडी आहे ना, नाव काय?
सुहेल लसणे, इर्शाद कादरी, मुरुड.
अच्छा, गाव कोणता?
मुरुड.
मुरुड. अभिनंदन प्रथमतः. कितवा गुलाल झाला बैलांचा
बैलांचा धावा गुलाल हा ह्या वर्षात टॉपला, पण क्वार्टरला
या वर्षातला? म्हणजे टॉपला असलेली गाडी आहे. कंटिन्यू सेमीला आहे का?
क्वार्टर सेमी
आणि सेमी.
क्वार्टर आणि सेमी. आणि जोड कधी के
क्वार्टर आणि सेमी धरायला गेले तर अकरा पंधराचे जवळजवळ नंबर आहे.
अच्छा,
एक दोन नंबर मध्ये आहे गाडी.
कधी केला जोड हा?
हा
हा आता अं, म्हणजे हा आपला पहिला वर्ष आहे, धावत होता आपल्या इथेच आणि याला एक वर्ष आ- आधी आणलेला होता.
हां हां, अच्छा. आणि नाव काय बैलांची?
हा हिंद केसरी टोपकर सोन्या
हां,
मोठा
आणि तो किंग हरण्या.
ओके.
मोठा हरण्या
आणि मग पुढल्या वर्षी फायनलला असणार का गाडी?
शंभर टक्के
आणि मग ही शेवटची शर्यत असेल की पुढल्या रविवारी पण आहे गाडी?
पुढे लायवारी
आहे
आणि ड्रायव्हर कोण बस ड्रायव्हर कोण बसलेला?
टुर्नामेंट हाकलले. सुहेल लसणे.
सुहेल लसणे.
अभिनंदन. किती वर्ष गाडी हाकलताय?
वीस वर्ष.
वीस वर्ष झाली का? मग काय सांगाल आज म्हणजे दोन हजार चौदा पंधराची शर्यत आणि आता नवीन बंदीनंतरची शर्यत, काय फरक वाटतोय?
फरक म्हणजे कसं आहे, पहिले कोल्हापूरचे बैल नाही होते तरी बैल चांगलेच धावायचे आणि हा बैल लोकल असून सुद्धा कोल्हापूरवाले बैलांसोबत धावतो
म्हणजे पहिले आपण हेडीतून बैल घेऊन ते घडवायचो आणि आता रेडीमेड आणतात.
आणि हा लोकल बैल आपल्या
लोकल
हा हरण्या
इकडचा आहे. हा
हेरीतलाच बैल आहे.
आमचा इथलाच बैल आहे, कोल्हापूरचा नाही तो, तरी पण आज चांगल्या टॉपच्या गाड्यामध्ये पलतोय बैल आणि एकच नंबरला राहतो.
इथलाच आहे. हां, ओके, अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
Thank you, thank you.
बोला नाद एकच.
मित्रांनो, सेमीफायनलमध्ये तिसरी आलेली गाडी आहे. नाव काय?
दीपेश दिलीप दिवेकर.
दिवेकर. अ- अभिनंदन. कितवा गुलाल झाला बैलांचा?
चौथा हा चौथा.
चौथा सेमीचाच का? ओके. आणि नाव काय बैलांची?
या वर्षा छव्या.
कशांच्या. कॉंग्रॅच्युलेशन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा. मित्रांनो, दुसऱ्या गटामध्ये तिसरी. काय नाव आहे गाडीचं?
ईश्वरी शैलेश पाटील.
गाव कोणता?
वालवटी.
वालवटी. अभिनंदन. कितवा गुलाल झाला बैलांचा?
सहावा.
सहावा. बंदराचाच?
नांद्राचा.
आणि जोड कधी केला?
दोन महिने झाले, आजचा दुसरा दोन महिना पुरा झाला चार तारखेला.
ओके, म्हणजे चांगला रिझल्ट दिला बैलांनी.
चांगला.
वरून आणले?
हो, वरून चांगला.
काय नाव आहेत बैलांची?
एक बाईजा, एक बंड्या.
ओके. आणि ड्रायव्हर कोण बसलेला?
सुनील भेरले.
ओके, चला अभिनंदन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, क्वार्टर फायनलमध्ये दुसरी आलेली गाडी आहे. नाव काय आणि गाव कोणता? अलिबाग. अलिबागच की अलिबागमध्ये कुठलं? अलिबाग चेंढरे. तर अभिनंदन प्रथमतः सगळ्यांचं. अं, कितवा गुलाल झाला बैलांचा? बंदरा बंदरालाच असते गाडी की? आणि जोड कधी केला? वर्ष झालं. या वर्षी म्हणजे दोनच गुलाल झाले का? थोडं ज- वर्ष खराब गेल्यासारखं वाटतंय, पण हीच जोडी ठेवणार पुढल्या वर्षी की? ओके, अभिनंदन. आणि ड्रायव्हर कोण बसलेला? अभिनंदन. काय सांगाल, कसे धावले बैल?
मस्त झालं, बैलांनी पण चांगला होता.
Okay, congratulation. बोला नाद एकच. तर मित्रांनो, क्वार्टर फायनलमध्ये तीन नंबर आलेली गाडी आहे. नाव काय?
रोशन शिंदे आवाज.
रोशन शिंदे. आवाज कंटिन्यू गुलालात आहे गाडी. आणि अशरफ भाई डा गाडीवान होता. काय सांगशील बैलांबद्दल?
बैलांबद्दल आपले बैल आपल्याला साथ देतात, त्याच्याबद्दल पण टेन्शन नाही बैलांचं.
आणि अं, कितवा गुलाल झाला बैलांचा?
हा क्वार्टरचा दुसरा आणि प्री क्वार्टरचे तीन झाले.
आणि भाटाला पण झालेत ना?
भाटाला नाही मारले यांना, बारकी असतात भाटाला.
ना बारकी होती ना तिथे, अं, बेलीमध्ये बारकी होती.
हा बारकी बारकी. आणि असे नंबर एकूण पूर्ण बारा नंबर झाले असतील या बैलांचे.
अच्छा, मग काय नियोजन असेल पुढल्या शर्यतीसाठी?
आपलं एवढंच काय, आपली गुलालात राहू द्या, बाकी काय.
आणि जोड कधी केला?
दोन गेल्या वर्षी गेलेले.
गेल्या वर्षी केला का?
गेल्या वर्षी लागोपाठ तेवीस नंबर अंतरात पहिले दोन्ही ओशा पात्र.
तेवीस गटामध्ये,
हो, तेवीस गटामध्ये.
पहिल्या गटापासून थ्री क्वार्टर पर्यंत गेली.
म्हणजे डायरेक्ट फायनलला आणलेली, म्हणजे वरून खालून वर आलेली काय?
खालून वर गेलो, खालून वर कर्नाटक.
ग- जोड वरून आणलाय का डायरेक्ट? ओके, अभिनंदन. बैलांचे नाव काय?
हा वर्षांत तो फाकड्या.
बच्चा आणि फाकड्या. अभिनंदन, अभिनंदन. बोला नाद एकच. तर मित्रांनो, क्वार्टर फायनलमध्ये पहिली आली ना?
पहिले.
नाव काय गा गाडीचं?
सागर रामजीव आणि भुईगर.
आणि का गाव कोणता?
भुईगर, भु-
काजूवाडी, काजूवाडी.
का काजूवाडी.
काजवाडी भुईगर.
जोड कधी या वर्षीच जोड केलाय ना?
हे गेल्या वर्षी केला एक, ह्या वर्षी आज सफेद घेतला.
हां, आणि किती नंबर झाले या वर्षात?
ह्या वर्षी झाले दोन तीन नंबर झाले.
हां,
दोन तीन नंबर झाले.
कंटिन्यू गुलालातच आहे, फक्त एकच नाही.
नांदगावला अंतरच झाली, हे अंतरच झाली, असे दोन तीन नंबर झाले चालेल.
हां, ओके. आणि ड्रायव्हर तुम्ही बसले आहात ना? नाव काय तुमचं?
गणेश फुले.
तुम्ही काजूवाडीचे आहेत का?
नाही, मी काकलकर.
आणि क हे कंटिन्यू तुम्हीच असता गाडीवर ड्रायव्हर? मग कसे धावतात बैल हे?
पहिले
मग पुढल्या वर्षी कुठल्या गटापर्यंत म्हणजे सेमीपर्यंत जातील का?
बघू, वरपर्यंतच पोचवायचं आहे.
नाव काय बैलांची?
बंड्याने ना काय.
बंड्या आणि नखऱ्या. ओके, अभिनंदन. आणि मग पुढल्या रविवारी गाडी असेल की असेल?
हो.
त्या पुढल्या शर्यतीसाठी शुभेच्छा तुम्हाला. बोला नाद एकच. तर मित्रांनो प्री क्वार्टरमध्ये ना, प्री क्वार्टरमध्ये तीन नंबर आली गाडी आहे.
हा, प्री क्वार्टर.
नाव काय?
सागर प्रदीप चौलकर, मुरुड.
मुरुड. आणि कितवा गुलाल झाला बैलांचा
आता हा नववा दहावा गुलाल आहे. हा, प्री क्वार्टरला.
या वर्षातला? अच्छा. आणि मग कधी केला जोड हा?
हा गेल्या वर्षी केला होता, कर्नाटकवरून आणले होते.
कर्नाटकवरून आणला की? आणि ड्रायव्हर तुम्हीच बसलेला ना?
ड्रायव्हर मी स्वतः.
कितवा टर्न केलेला?
अं, आज चौथा टर्न केला होता.
अच्छा. मग कुठे आपली गाडी थोडी कमी आली त्याच्यामुळे तिसरा नंबर बसला.
हो, थोडासा पावला पावला तिथं पब्लिकला आल्यानंतर अं, बाहेरचा बैल थोडा कमी आला, त्याच्यामुळे तीन नंबर बसला.
ओके. पण यंदा तर वर्ष चांगले गेले, दहा बारा नंबर.
हा, हो हो, दहा बारा नंबर सलग नंबरमध्येच आहे गाडी, सलग नंबर.
मग आता ही शेवट, हां, आणि शेवटची शर्यत की पुढल्या रविवारी तिकडे असणार?
आता एक अं, महेंद्र शेठच्या वाढदिवसानिमित्त एक, अं, अकरा तारखेला का बारा तारखेला, त्याच्यानंतर बनणार.
अच्छा, म्हणजे ती शेवटची शर्यत होईल.
हो, शेवटची शर्यत होईल.
ओके, अभिनंदन. आणि नाव काय बैलांची?
धन्यवाद. ह्याचं नाव हौशा आणि हा चिमण्या.
चिमण्या आणि हौशा. ओके, नाद एकच.
बैलगाडा शर्यत.
मित्रांनो प्री क्वार्टर ना, प्री क्वार्टरमध्ये पहिली गाडी आलेली.
Three quarter
नाव काय होतं?
Jakmata group Barurpada.
अभिनंदन, आशीर्वाद दादा.
Thank you.
काय सांगशील, कसे धावले बैल?
चांगले, अगदी सगळ्यांच्या मागून सोडून प्र- पहिला टर्न करून पहिलीच आली.
आणि हा आपला फायनलवाला बैल आहे ना, अनिल जाधवकडचा राजा, सोन्या, सॉरी सोन्या.
फायनलवाला आपला बैल अनिल जाधव कडला रा ना सोन्या. सोन्या आणि आपला फोन नाही, नवीन ना, जुनाच आहे तो.
आणि हा हा नवीन आहे का?
आत्ताच आला आपल्या घरी, आठ दिवस झाले.
हां.
फोन त्याचं नाव.
तर मित्रांनो दादाकडे खूप सारे फायनलचे बैल येऊन गेले. आता दादा किती फायनलचे बैल तुझ्याकडचे?
आत्ता स आत्ता सध्या तरी फायनलचे माझ्याकडले बैल आता रावतांकडे सेमीला पलतोय.
हां,
आपल्या नितेश नितेश तेलकेकडे पण माझ्याकडे फायनलमध्ये पल पलतोय सातारला नंबर केला तो.
तो सातारला नंबर आहे. आणि तेव्हा ड्रायव्हर पण तूच बसलेलास ना?
त्यावेळेला मी बसलो ना, आताच्या वेळेला प्रणित बसलेला, पहिली बसली तेव्हा.
प्रणित बसलेला.
असे बरेच बैल आपले धावतात इकडे तिकडे.
ओके.
आपली पारख काय अजून फेल नाही झालेली.
म्हणजे नाही नाही. आणि आशीर्वाद दादाचं नावसुद्धा खूप आहे बैलगाडी क्षेत्रामध्ये.
आपण आपलेच बैल विनोद पाटील. हा,
आणि अजून काय सांगशील बैलांबद्दल? या हा बैल फायनलला जाईल का?
काय मेहनत केली जायला पाहिजे म्हणून तो पुन्हा घेतलाय, कारण फायनलसाठीच मी घेतलेला आवासवरून.
हां,
पण तो तेलगेंकडे गेल्यामुळे थोडासा कमतवला, पण आता आपल्या घरी आला, बैल जाणार फायनलमध्ये.
अभिनंदन.
Thank you.
मित्रांनो तिसऱ्या तिसऱ्या गटामध्ये घेतो ना, तिसऱ्या गटामध्ये पहिली ना, तिसऱ्या गटामध्ये पहिली आलेली गाडी आहे संदेश महाडिक.
हा,
गाव कोणता?
चिकनी.
चिकणी. अभिनंदन. आणि हा जोड कधी केलास?
Thank you. हा आताच आणला नवीन, दोन दिवस झाले.
हा दोनच दिवस झाले डायरेक्ट हाकलला.
डायरेक्ट डायरेक्ट हाकलला.
आणि हा
हा मारलेला आहे, आता त्याला महिना झाला आणलेला.
म्हणजे आता ही जोडी पण ही जोडी पण फायनलपर्यंत पोहोचवणार.
कर्नाटकची आणली जोड. हो, आशीर्वाद शंभर टक्के आणि आशीर्वाद राहू द्या तुमच्या पाठी.
कारण मी कारण मित्रांनो संदेश दाकडचे खूप सारे बैल फायनलला अजूनपर्यंत धावतात.
हो, सगळे
आता कुठले बैल आहेत तुझ्याकडे? तुझ्याकडे
आता हे अं, आपला हौशा आहे आणि वादल आहे दोन.
नाही, आता तुझ्याकडून गेलेले कुठले बैल फायनल?
राजा गेला, बाबू बांडे गेला, सगळे.
फायनल धावता.
आज तेच अं, आणि आता ह्यांना पण फायनलला पोहोचवणार. ओके, अभिनंदन. आणि बैलगाडा शर्यत, thank you.
Narad ekach bailgadi sharyat.
तर मित्रांनो, अं, तिसऱ्या गटामध्ये तिसरी बसलेली गाडी आहे. नाव काय
अमृत अनंत वकडे, सासवणे.
आपले? सासवणे. ओके, अभिनंदन. कितवा गुलाल झाला बैलांचा?
सहावा सहावा.
सहावा गुलाल झाला. फक्त बंदरालाच ना?
नाही, पंधराला तीन, भाटाला तीन.
ओके, अभिनंदन प्रथमतः.
Thank you.
आणि काय नाव बैलांची?
सोन्या राजा.
सोन्या आणि राजा. आणि तूच बसले ड्रायव्हर?
हो, ड्रायव्हर.
हा, मग कि कितवा टर्न केलेला?
साक्षात मी. हा दुसरा.
ओके, आणि कुठे जरा कमी पडले का बैल आज?
इथे समोर मध्येच कमी.
पब्लिकला आल्यानंतर. ओके, अभिनंदन.
हा, thank you.
तर मित्रांनो, दुसऱ्या गटामध्ये पहिली आलेली गाडी आहे. नाव काय दादा?
निदाल मजीद कापसे, नांदगाव.
गा नांदगावचीच गाडी आहे का? कसं वाटते मग आज कितवा गुलाल झाला बैलांचा?
पहिला नंबर आली. हा पहिला पहिला गुलाल आपला चार वेळा पहिला आली, एक वेळा तिसरा आली, पाच गुलाल झाले.
हा, म्हणजे पाच गुलाल झाले.
पहिलाच वर्ष आहे.
हा,
आणि दोन शर्यतीनंतर थोडा पायाला थोडा इजा झालेली बैलाला, थोडा नरम आहे बैल, तरी सुद्धा आनंद दिला बैलांनी, भरपूर नंबर केले.
ओके. अच्छा, अजून काय अपेक्षा आहेत बैलांकडून या कुठल्या गटात?
अपेक्षा भरपूर आहे, मेहनत असली तर अजून बैल धावतील.
आणि ही शेवटची शर्यत असेल की पुढल्या रविवारी आमदारांच्या शर्यत आहे तिथे शेवटची का?
नाही, ही शेवट शर्यत आहे. गरमा पण खूप निघाला आणि बैलांनी पण खूप साथ दिली.
हां हां.
सगळ्या प्रेक्षकांचा पण सगळ्यांचा आपल्याला आशीर्वाद आहे. आणि गुलालात सतत गुलालात आहे गाडी.
आणि नावं काय बैला? ओके,
निदाल मजीद कापसे, नांदगाव.
आणि बैलांची नावं काय?
ह्याचा नाव छोटा हरण्या आणि तो मोठा हरण्या.
हां, ओके. यावर्षीच जोड केला आहे का?
हा पहिल्यांदाच, पहिलाच जोड, पहिला वर्ष.
ओके, आणि तुमचा मुलगा?
हा म- बहिणीचा मुलगा आहे
ओके,
आणि हा हा पण आपल्या भावाचा मुलगा आहे. हा पण भावाचा मुलगा.
अभिनंदन.
Thank you, thank you.
बोला नाद एकच.
बैलगाडी शर्यत.
Thank you. तर मित्रांनो, दुसऱ्या गटामध्ये पहिला किंवा दुसरा नंबर अजून डिक्लेअर झालेला नाही, पण पावला झाले ना.
पावला.
काय नाव आहे तुमचं? तुमच्याच नावावर गाडी होती? अच्छा, कितवा गुलाल झाला बैलांचा? गुलाल कितवा बैलांचा? तिसरा आहे का? यंदाच जोडी केली काय?
दुसरा नंबर दुसरा.
नाही नाही नाही.
नाही नाही,
हां, किती वेळा नंबर?
या बैलावर दुसरा गुलाल आहे. या बैलावर दुसरा गुलाल आहे.
आणि अ, जोड कधी केला? हां हा
आपला जुनाच आहे जोड, त्याच्यात हा एक नवीन लावलाय बैल.
हा कर्नाटकी आहे का? अच्छा, आणि तुम्ही अ, पहिल्या गटावर पण ड्रायव्हर बसलेले आहेत का?
हो, पहिल्या गटावर पण.
लगातार ड्रायव्हर बसलेत, कसं काय एवढं जमतं? आणि हे समुद्रावर गाडी हाकलणं सोपं नाही ना. तुमचं नाव काय?
राजेश.
ओके, अभिनंदन. आणि बैलांची नावं काय आहेत?
राणे आणि शंभू.
Okay, congratulation. तर मित्रांनो, पहिल्या गटामध्ये पहिली झाली ना गाडी?
हा हा पहिलीच.
अ, अभिनंदन. तुमचं नाव काय?
Thank you. मी तन्वी भायदे आणि हा आमचा जॉकी समीर मिस्त्री.
आणि अ, कितवा गुलाल झाला बैलांचा?
अं, हा आता ही पहिल्या गटात ही पहिलीच हाकललेली आहे, पहिलाच गुलाल आला.
म्हणजे बंदराला पहिल्यांदा हाकलली का?
हा, प्री क्वार्टरची हा, अठरा नंबर झालेले आहेत प्री क्वार्टर.
या जो तेव्हा जोड दुसरा होता.
नाही, तो वेगळा आहे.
अच्छा, हा ती बंद केली. हा जोड नवीन केलाय का? हा कधी केला जोड?
हा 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 आताच.
अ, वरून आणला डायरेक्ट. अच्छा, नावं काय आहेत बैलांची?
अं, हा आहे सत्या आणि हा आहे वशा.
हां, अभिन ओके, कॉंग्रॅच्युलेशन आणि पुढील शर्यतीसाठी शुभेच्छा.
Thank you.
तर मित्रांनो, नांदगाव बंदर अ, पहिल्या गटामध्ये तिसरी आली ना? दुसरी आली का? एक गाडी बाद केली. दुसरी आलेली गाडी आहे. नाव काय?
संकेत जोशी महादेवकर.
संकेत जोशी महादेवकर. आणि अ, बैलांचे नाव काय आहेत?
उषा आणि इंडिकेटर.
उषा आणि इंडिकेटर.
इंडिकेटर.
किती गुलाल झाले बैलांचे आज या वर्षात? आणि माती बंदरला पण असते ना गाडी? सेमीला असते. सात आठ बंदरात पण होती आणि ते पण होती ना आपले यशवंत कारला.
सर्व सगळी.
काय सांगशील मग, कसं वाटतंय आज?
आज पुण्यवरचा आमचा पहिलाच गुलाल आहे.
गाडी हाकलून नंबरात बसवायची आमची इच्छा पूर्ण झाली पाहिजे.
याच्या आधीच्या शर्यतीला पण होती ना इथे?
हो, पण
तीन लगातार तिसरी शर्यत इथं.
आणि आज अ, स्वप्न साकार झालं.
आज फायनली गुलाल भेटला. आज सगळी स्वप्न पूर्ण झाली.
आणि आज
आज आज आमच्या भावावरचा चेहऱ्याचा वरचा एकदम वेगळाच आनंद आहे, कारण आज पुल्लीवर आमची जी इच्छा होती ती पूर्ण झाली.
हो.
आम्ही प्रॅक्टिस पण नाही, डायरेक्ट विदाउट प्रॅक्टिस ती आणली गाडी.
अच्छा, किती वर्ष जोड आहे तुमच्याकडे हा?
हा पाच सहा वर्ष.
पाच सहा वर्ष. कारण आता कसे एक जोड पाच सहा वर्ष कोण वापरत नाही, लगेच कर्नाटकला जाऊन लगेच चेंज करतात.
लगेच चेंज कर.
आणि दोन्ही बैल गावठी आहेत.
बरेच जण बोलतात बैल लावा, बैल नाही, पण आमचे
बैलांच्यावर विश्वास होता. आणि अं, दोन्ही बैल गावठी आहेत का? ओके, अभिनंदन तुम्हाला.
धन्यवाद.